सभापती महोदय, बीडची घटना सगळ्यांसमोर आहे. सरकारने त्याच्यावर निवेदन केलं, त्याच्यामध्ये अजूनही मुख्य आरोपी अटकेत होत नाही. सभापती महोदय, जी मस्साजोगची केसची घटना घडलेली आहे, संतोष अण्णा देशमुख नावाच्या ज्या सरपंचाची हत्या झालेली आहे, सभापती महोदय सभापती महोदय सगळेच बोलतात, मला बोलताना डिस्टर्ब होत आहे, तो सगळ्यांना बोलायचं तर सभागृहाच्या बाहेर जा.
शांतता बाळगा जरा.
जे मस्साजोगचे सरपंच आहे यांची ज्या पद्धतीने हत्या झाली सभापती महोदय, या सरपंचांना अक्षरशः उचलून नेऊन किडनॅप करून जवळच्या एका गावाजवळ नेऊन निर्घृण हत्या झालेली आहे. त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट काल परवा आलेला आहे. कशा पद्धतीनं मारहाण झाली, किती व्रण आले, किती वळ आले, काय काय केलं, या सगळ्या याच्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे की एक walmik karad जो आपल्या राज्याच्या एका मंत्र्याचा जवळचा कार्यकर्ता आहे, मी आरोप जबाबदारीनं करतो सभापती महोदय, walmik karad नावाचा जो कार्यकर्ता आहे आपल्या राज्याच्या एका मंत्र्याच्या जवळचा कार्यकर्ता आहे, या walmik karad यांच्या इशाऱ्यावरून या सगळ्या गोष्टी होतात. अनेक घटना आहे. आत्ता सकाळी बीडच्या एका नगर त्या परळीच्या एका नगरसेवकानं अधिकाऱ्याला मारहाण केली. साहेब, एवढी मस्ती कशी काय येऊ लागलेली आहे? आणि म्हणून जर या सरपंचाच्या हत्येमध्ये walmik karad यांच्यावर अंगुली निर्देश जातो सभापती महोदय, हे walmik karad या नागपूरमध्ये नागपूरमध्ये मागच्या चार दिवसापासून या नागपूरमध्ये कोणत्या फार्म हाऊसवर मी सांगू शकतो, या नागपूरमध्ये असताना पोलीस त्यांना पकडू शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे सभापती महोदय. एका सरपंचाचा खून केला जातो आणि एका मंत्र्याच्या जवळचा व्यक्ती खुलेआमपणे मला असं वाटतं या सगळ्या याला मदत करतो, वाटतं तर या पुरोगामी महाराष्ट्राला हे शोभणार नाही. आणि याच्यामध्ये सरकारने तातडीनं सगळ्या कारवाया करण्याची आवश्यकता आहे. मस्साजोगच्या घटनेतील जो सरपंच आहे याचे हत्या करणारे सगळे लोक ताबडतोब अटक करण्याची आवश्यकता आहे आणि यांना राजकीय आश्रय जो देतात त्यांच्यावर सुद्धा सभापती महोदय कारवाई करण्याची आवश्यकता आहे. आपण अशा पद्धतीनं या राज्यामध्ये कायद्याचं राज्य राहिलं का? आमच्या संभाजीनगरमध्ये दोन वर्षात पंच्याहत्तर खून झाले सभापती महोदय. या शहरातील पुंडलिक नगर, जिन्सी, एमआयडीसी, सिडको परिसरात गुन्हेगारांनी उच्छाद मांडलेला आहे. पोलीस आयुक्त योग्य ते पावलं उचललं नाही. पोलीस आयुक्त फक्त सत्ताधारी पक्षाच्या आमदारांची झेलण्यामध्ये गुंतलेले आहेत. आपण या ठिकाणी पंच्याहत्तर खून असताना होत असताना पूर्णपणे लक्ष दिलं जाऊ शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. सभापती महोदय, हिट अँड रनच्या अनेक घटना घडल्या मागच्या काळामध्ये, पुण्यामध्ये घडल्या, नागपूरमध्ये घडल्या, मुंबईमध्ये घडल्या.
पण आपल्या राज्याच्या एका मंत्र्याच्या पुत्राचं नाव आलं होतं, संकेत नाव आहे त्याचं, त्याचं काय झालं? नाव आलं, नाव कुठे गेलं आता? नागपूरमध्ये घटना घडली होती, जे मंत्री होते राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री आहे, त्यांच्या मुलाचं नाव हिट अँड रन मध्ये होतं. नंतर काय झालं? बाकीच्यांचे मुलं अटक झाले, पुण्याचा मुलगा अटक झाला, मुंबईचा अटक झाला, पण नागपूरमध्ये जी घटना घडली त्याच्यामध्ये एका मंत्र्याच्या मुलावर गुन्हाच दाखल झाला नाही, दुसरा माणूस बसवला गेला. जो न्याय पुण्याला लागला, जो न्याय मुंबईला लागला, तो न्याय या नागपूरच्या घटनेत सुद्धा लागला पाहिजे. मंत्र्यांचा मुलगा आहे म्हणून त्याला वाचवणं या राज्याला सभापती महोदय शोभादायक नाही. आणि म्हणून ज्या पद्धतीनं अशा पद्धतीनं वाप या सगळ्या कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे या ठिकाणी सभापती महोदय काढले जातात, मात्र त्याच्याकडं आज राज्याची जनता मला असं वाटतं एक हवालदिल झालेली आहे.